श्री स्वामी समर्थ बैठकीच्या माध्यमातून बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानात 20 टनापेक्षा जास्त कचऱ्याचे संकलन करण्यात आले. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आज देशभर हा स्वच्छता अभियानाचा उपक्रम राबवला जात आहे. शिवप्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान, गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप, विहिरी आणि तलावातील गाळ काढून पाण्याचे शुद्धीकरण करणे असे सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून बारामतीमधल्या श्री स्वामी समर्थ बैठकीच्या सेवेकऱ्यांनी जळोची भागात स्वच्छता अभियान राबवले. या उपक्रमात 400 सेवेकऱ्यांनी सहभाग घेतला होता, अशी माहिती बैठकीचे अध्यक्ष बाळासाहेब बनकर यांनी दिली.
तर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान ही एक सेवाभावी संस्था असून या संस्थेच्या माध्यमातून गेल्या 80 वर्षापासून समाज प्रबोधनाचे कार्य श्री समर्थ बैठकीच्या माध्यमातून अखंडपणे सुरू आहे. त्याचप्रमाणे या प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजोपयोगी कार्यक्रम राबवले जातात. स्वच्छता अभियान, वृक्ष लागवड, संगोपन, गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय शिक्षणा साहित्याचं वाटप, विहिरी व तलावांचे गाळ काढणे व पाणी स्वच्छ करणे. आज याचाच एक भाग म्हणून रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी आदरणीय महाराष्ट्रभूषण डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी व सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण भारत देशामध्ये स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं असून त्याचाच एक भाग म्हणून बारामती परिसरामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती जळोची येथे स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आले होतं. या कार्यक्रमामध्ये 400 सदस्यांनी सहभाग घेतला होता.